झीज होते. त्या वेलीच्या खोडातील अन्नद्रव्यांचा साठा हा संपलेला असतो आणि त्या वेलीतील झायलम फ्लोयम ह्या थोड्याशा ट्रेसमध्ये येतात. पांढरी मूळ देखील त्या ठिकाणी तणावाखाली जाते किंवा कार्यक्षमरित्या ही पांढरी मूळ काम करत नाही. हे कधी होतं? ज्यावेळेस आपण शुगर भरायला चालू होते किंवा शेवटचा जो टप्पा आहे भरपूर साखर द्राक्षामध्ये भरत असते आणि ज्यावेळेस आपण एकशे वीस दिवसाच्या पुढे द्राक्ष वेलीवरती द्राक्ष घडांची संख्या ही आपण कायम ठेवतो किंवा हार्वेस्टिंगला उशीर झालेला असतो, ही सगळी कारणं हा स्टोरेज संपवण्यासाठी, हा अन्नद्रव्यांचा साठा संपवण्यासाठी कारणीभूत असतात. मग आपल्याला करायचं काय आहे? आता शेतकरी बंधू काय करतात, द्राक्ष बागायतदार बंधू, तर एप्रिल छा छाटणीच्या अगोदरचा जो महिनाभराचा विश्रांती देण्याचा जो रेस्ट पिरियड आपण ज्याला म्हणतो तो न देता द्राक्ष काढली की बागेचा आणि आपला काही संबंध नाही अशा प्रकारचं वागणूक, अशा प्रकारचं बिहेव शेतकरी द्राक्ष बंधू करत असतात आणि त्यावेळेस आपलं द्राक्ष बागेकडे दुर्लक्ष.